jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. ahmednagar जिल्ह्याच्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये सध्या कोणकोणत्या पक्षामध्ये ही रस्सीखेच चालू आहे. जो तो उठतो आणि गावागावात जाऊन मतदारांची कोणत्या ना कोणत्या कारणाने भेट घेत असल्याचे दिसून येत आहे. परंतु भेटीतून फक्त पुतना मावशीचा प्रेम दाखवू नका. मी अनेक वर्षांपासून राजकारणात असल्याने माझ्यावर जनतेने विश्वास ठेवून मला गेल्या अनेक 25 वर्षांपासून जिल्हा परिषदेमध्ये पाठवले आणि त्यांचे उत्तराई म्हणून मी सर्वसामान्यांचे आजवर काम करीत आले. दोन घरच्यांनाच आमदारकी का, तिसऱ्या घरालाही आमदारकी मिळू द्या म्हणून मलाही आमदारकीच्या माध्यमातून सर्वसामान्यांची होत असलेली लुटमार थांबवायची असल्याने आमदारकीच्या निवडणूक रिंगणात उतरून निवडणूक लढणार असल्याचे जिल्हा परिषद सदस्य हर्षदाताई काकडे यांनी म्हटलं आहे. ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव येथे जनशक्ती विकास आघाडीच्या वतीने भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात हर्षदाताई काकडे यांनी आमदारकी लढण्यासाठी रणशिंग फुंकले असल्याचे इतर पक्षांच्या नेत्यांचे मात्र धाने दबावले असल्याचे चित्र पाहायला मिळत असून अजून या झालेल्या मेळाव्यात हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. जामखेड येथील रत्नदीप वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची आंदोलनस्थळी जाऊन सोमवारी आमदार रोहित पवार यांनी कैफियत ऐकून घेतली. यावेळी विद्यार्थ्यांना रडू कोसळले. आंदोलनस्थळी 5 तास बसून त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. दरम्यान रत्नदीप बाबत विधिमंडळाच्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. रत्नदीप फाउंडेशनच्या अध्यक्षांच्या शैक्षणिक, आर्थिक, मानसिक, शारीरिक पिळवणूकमध्ये त्रस्त विद्यार्थ्यांचे सुरू केलेल्या आंदोलनाचे सोमवारी 7व्या दिवशी आमदार रोहित पवार सावित्रीबाई फुले विद्यापीठ, लोणारे विद्यापीठ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या समवेत विद्यार्थ्यांची खुली चर्चा सुमारे 4.5 तास केली. 4 मुद्द्यांवर विद्यापीठ प्रतिनिधींनी कुलगुरू समेत होणारे मीटिंग नंतर निर्णय घेत जातील असे आश्वासन दिले, परंतु विद्यार्थ्यांनी निर्णय होईपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
विद्यार्थ्यांना फसवलंय, विद्यार्थ्यांच्या पालकांना फसवलंय आणि जामखेडच्या जनतेला फसवलंय. कारण का जामखेडच्या तालुक्याचे नाव या चुकीच्या कॉलेजमुळे तिथं बदनाम होत होतं. त्यामुळे या अनुषंगाने जी जी कारवाई होणार आहे ती कारवाई होईल आणि सगळ्या कॉलेजच्या परवानग्या ह्या रद्द होतील, असं एक परिस्थिती आत्ता तिथं निर्माण झालेली आहे.
आणि काही मुलींचं म्हणणं होतं की गुन्हे दाखल होत नाही, त्याबाबत आश्वासन.
याबद्दल आम्ही SP साहेबांशी बोललो, DYSPंशी बोललो, ॲडिशनल SPंशी बोललो, PIशी बोललो. तिथं कुठेतरी काही टेक्निकल अडचण येत होती.
तर ती आता अडचण सुटलेली आहे. गुन्हेसुद्धा आता त्याच्यामध्ये घेतले गेलेले आहेत आणि त्याच्यावर त्या पद्धतीने कारवाई केली. फॉरेस्टचा सुद्धा एक गुन्हा आहे. हरणं तिथं पाळली होती, जिथं मुलांना आरोग्याबद्दल शिक्षण झालं पाहिजे तिथं हरणं 5-6 पाळली होती असं कळालंय आणि काही हरणं मारण्यात सुद्धा आलीत, खाण्यात सुद्धा आली आहेत असं आता कुठंतरी लोकांकडून तिथं कळतंय. एक हरण आता ताब्यात घेतलेलं आहे, दुसरी हरणं काही सापडलेली नाहीत. त्या हरणाची जी काही काळजी घ्यायची ते प्रशासकीय अधिकारी करत आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अजून एक खूप महत्त्वाची मदत आम्हाला या सामाजिक कार्यकर्ता विद्यार्थ्यांना झाली, ती म्हणजे मीडियाची, पत्रकारांची. पत्रकारांनी सुद्धा या बाबतीत चांगलं लक्ष आता दिलेलं आहे आणि ह्या सगळ्या मुलामुलींचे प्रश्न हे मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत ते योग्य पद्धतीने नेत आहेत. आणि या सगळ्या लोकांच्या वतीने आपले सुद्धा मी मनापासून आभारी आहे.
एक प्रश्न असा आहे.
शेवगाव शहरातील B.Ed college Gadgebaba चौक येथे हर्षदाताई काकडे बोलत होत्या. त्या बोलताना म्हणाले की शेवगाव तालुक्यात हरवून गेलेला विकास, वाढती गुन्हेगारी, शासकीय कार्यालयात वाढते भ्रष्टाचार प्रकरणे, पिण्याच्या पाण्यापासून होणारे हाल याला जबाबदार आहेत ते आजचे लोकप्रतिनिधी. आजही तालुक्यातील प्रश्न जसे तसे आहे. आजी माजी आमदारांनी फक्त त्यांचे मुलं मोठे करायचे काम केलं आहे. सर्वसामान्य जनतेला कोणतीही वाली नाही. त्यामुळे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या सर्वसामान्यांच्या बळावर मी विधानसभेचे रणशिंग फुंकत आहे. त्यासाठी तुमची साथ मोलाची असल्याचं त्यांनी नमूद केले. यावेळी जनशक्ती संघाचे पदाधिकारी व ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोन्याचा शर्ट, ब्रासलेट, साखळ्या घालून चर्चेत आलेले अनेक जण पाहिले, त्यांची चर्चाही खूप झाली. परंतु गेल्या 2 दिवसांपासून कोपरगाव येथील युवकांनी बनवलेल्या 2900 कोटी रुपयांच्या शर्टचे कुतूहल सर्वांना वाटत आहे. सोशल मीडियावर या शर्टची जोरदार चर्चा सुरू आहे. हा शर्ट परिधान करणारे आहेत आमदार आशुतोष काळे यांचे समर्थक सचिन गवारे. गवारे हे कोपरगाव शहरातील गवारे नगर येथील रहिवासी असून त्यांनी कापड प्रिंट करून शर्ट शिवून घेतला आहे. सर्वत्र कचराच कचरा, धुळीचे साम्राज्य, साधे पिण्याचे पाणीही नाही अशी अवस्था आहे नेवासा शहरातील ST बस स्थानकाची. अशा एका अनेक अडचणींना सामना करीत येथील प्रवासी प्रवास करत आहेत. त्यामुळे याला बसस्थानक म्हणावे की असुविधांचे आगार असा प्रश्न प्रवाशांनी उपस्थित केला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भंडारदरा धरणातून सध्या सुरू असलेल्या आवर्तनाला जोडून येत्या 2 मे पासून आणखी एक आवर्तन सोडले जाईल. येत्या 31 मे पर्यंत सुरू राहील. मुळा धरणातून येत्या 12 मार्च पासून आवर्तन सोडले जाईल. गोदावरी कालव्यातून सध्या सुरू असलेले आवर्तन पूर्ण होऊन पाणी शिल्लक राहिल्यास 18 दिवसांचे आणखी एक आवर्तन दिले जाईल, असे नियोजन आज महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत पार पडलेल्या बैठकीत म्हटलं आहे.
जिल्हा परिषदेचे पुढील वर्ष सन 2024-25 50 कोटींचे मूळ अंदाजपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक आशिष येरेकर यांनी सोमवारी सादर केले. या जिल्हा परिषद विद्यार्थ्यांसाठी इस्रोच्या धर्तीवर शैक्षणिक सहल, 1250 मुलींना मोफत सायकली तसेच शिक्षकांसह सर्वच कर्मचाऱ्यांची QR code प्रणालीवर आधारित हजेरी या काही ठळक बाबींचा समावेश करण्यात आला आहे. गेल्या 2 वर्षांपासून जिल्हा परिषदेवर प्रशासक म्हणून CEO Yerekar आहेत, त्यामुळे त्यांनी सादर केलेले हे दुसरे अंदाजपत्र आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग ते मालदड रस्त्याच्या दुरवस्थेमुळे मालदड, सोनोशी, नांतज, दुमला या गावांना जाणाऱ्या नागरिकांना अनेक वर्ष त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी मालदडचे सरपंच गोरख नवले यांनी उपोषण केले आहे. मात्र रस्त्याचे काम होऊच नये यासाठी काहींनी अनेक अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, अशी टीका माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. नगर तालुक्यात महावितरणाच्या गलथान कारभाराचा वनसंपदेला मोठा धक्का निर्माण झाला आहे. विजेच्या तारांच्या स्पार्किंगमुळे वणवा लागण्याच्या घटना दरवर्षी घडत आहे. शेकडो हेक्टर वनसंपदा जळून खाक होत आहे. वनव्यात वन्य प्राण्यांचे हाल होत आहेत. अनेक औषधी वनस्पतींनाही फटका बसताना दिसत आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ महामार्गालगत पेट्रोल पंप सुरू करण्याच्या तयारीत असून आता करारही झाला आहे. याच करारावरून संशय कल्लोळ वाढला असून शेतकरी न्यायालयीन लढा देण्याची तयारीत असल्याची माहिती हाती आली आहे. दरम्यान विद्यापीठ प्रशासनाकडून कोणतीही माहिती दिली जात नसल्याने गोंधळात अधिकच भर पडला असून विद्यापीठाच्या मालकीच्या जागेत उभारण्यात येणाऱ्या पेट्रोल पंपाचा लाभ नेमका कोणाला याबाबत चर्चेला उधाण आलं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.